Someshwar Foundation आयोजित Pune Idol 2025 ही गायन स्पर्धा 19 मे ते 24 मे ह्या दरम्यान आयोजित केलेली आहे. ह्या स्पर्धेचं हे 23वं वर्ष आहे. दिवंगत आमदार विनायक निम्हण यांनी ही स्पर्धा 2003 साली सुरू केलेली होती. ह्या 23व्या वर्षी स्पर्धा आयोजित करताना ही स्पर्धा चार कॅटेगरीमध्ये होणार आहे. Little Champs, Yuva Idol, General category आणि Old Is Gold ह्या चार कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. ह्याची जी प्राथमिक फेरी आहे, ही प्राथमिक फेरी औंध येथील पंडित Bhimsan Joshi Natyagruha येथे 19 तारखेपासून 21 तारखेपर्यंत होणार आहे आणि महाअंतिम फेरी ही 24 तारखेला दुपारी 12 ते 3 ह्या दरम्यान Bal Gandharva Rangmandir येथे शनिवारी 24 तारखेला होणार आहे.